नमस्कार मित्रांनो, एखाद्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्यास आपल्या पदाच्या कामाव्यतिरिक्त इतर पदाचा जर कार्यभार दिला असेल तर सदर अधिकारी किंवा कर्मचाऱ्यास अतिरिक्त वेतन व विशेष वेतनाची तरतूद नियम छप्पन्न नुसार करण्यात आलेली आहे. यावेळी सदर अधिकारी किंवा कर्मचाऱ्याने आपल्या स्वतःच्या पदाचे काम सांभाळून अतिरिक्त पदाची जबाबदारी जर पार पाडत असल्यास अतिरिक्त वेतन घेण्यास पात्र ठरतो. अशावेळी जर सदर अधिकारी कर्मचाऱ्यास वित्त विभागाच्या दिनांक एक जून दोन हजार पंधरा नुसार स्वतःच्या पदाच्या पाच टक्के रक्कम विशेष वेतन म्हणून अदा करण्यात येते. यापूर्वी स्वतःच्या पदाच्या पाच टक्के अथवा पंधराशे रुपये यापैकी किमान रक्कम अशी अट वरील नमूद निर्णयानुसार रद्द करण्यात आलेली आहे. दिनांक एक जून दोन हजार सोळा पासून वित्त विभागाच्या दिनांक एक जून दोन हजार पंधरा नुसार कर्मचाऱ्यांनी अतिरिक्त कारभार घेतल्यास स्वतःच्या पदाच्या पाच टक्के रक्कम विशेष वेतन म्हणून अनुज्ञेय असणार आहे. जर कर्मचाऱ्याचे पद नष्ट झाले तर सदर कर्मचाऱ्यास पदावनत करण्याची वेळ जर आली असता वेतन पुनर्रचनेत त्याचे वेतन कमी होत असेल, अशा प्रसंगी त्याचे कायम पदाचे वेतन व नवीन वेतन यामध्ये जो फरक असेल तो वैयक्तिक वेतन म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. एखादा कर्मचारी हा इतर कर्मचाऱ्यांच्या तुलनेत अधिक धोक्याचे, मेहनतीचे व जास्त जिकरीचे काम करत असल्यास त्यास सदर कामाचा मोबदला म्हणून जी अधिकची रक्कम मंजूर करण्यात येते त्यास विशेष वेतन म्हणून असे म्हटले जाते. उदाहरणार्थ नक्षलग्रस्त, आदिवासी भाग तसेच अतिसंवेदनशील भागामध्ये विशेष वेतन अदा करण्यात येत असते. धन्यवाद.